ही पन्नास टक्के मातृशक्ती यांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि मग आपण सगळ्याजणी प्रवाहामध्ये आलो. मग आले महिला मोर्चे मग आल्या महिला आणि मग त्या आता कुठे महिला राज आहे. धुळ्याची जिल्हा परिषदेची अध्यक्ष आमची धरती आहे. आमची महिला बालकल्याण सभापती आमची संजीवनी आहे. पुणे महा याच्या धुळ्याची महापौर म्हणून जयश्री राहून गेली आहे. आत्ताच आमच्या प्रतिभाताई राहून गेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी महिलांना संधी देण्याचं काम हे पक्षाकडनं आलं पण त्याच्यासाठी नीव याची ठेवली गेली एकोणीसशे साठ साली. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मोदीजी पंतप्रधान झाले आणि त्यांनी विचार केला की या देशातल्या मातृशक्तीसाठी मी काय करू शकतो? सुरुवात कुठून केली बघा. आपण तुम्ही आम्ही आपल्या आई आपल्या आजी आपण लहानपणी टॉयलेटला कुठे जायचो? लोटे घेऊन. जायचो का नाही? लोटा पार्टी. गाडी आली का उभं राहायचं गाडी गेली का बसायचं हेच केलं आपण. कुणाला आवडतं का? आवडतं कुणाला? आज आपल्याला सांगितलं आपल्या पोरींना बाहेर पाठवा जाऊ का आपण? नाही. अरे पण कोणीच विचार नाही केला की या देशातल्या मायमावल्या अशाच जातात. अंधार पडायची वाट बघतात अंधार झाल्यावरती बिचारे जातात. हा विचार कोणी केला नाही? विचार कोणी केला? बोलाल का? कोणी केला? मोदींनी केला. आणि आज या देशामध्ये असं एकही गाव नाही असं एकही खेडं नाही ज्या ठिकाणी इज्जत घर म्हणून नाव दिलं घराघरामध्ये टॉयलेट दिले की माझी आई माझी बहीण या देशाची इज्जत ही रस्त्यावर जाणार नाही तर ती टॉयलेटमध्ये जाईल. कित्येक गोष्टी केल्या हो कित्येक गोष्टी केल्या. आपण बावीस तारखेला राम जन्मभूमीमध्ये शेर आहे. ते इकडे बघत नाही आणि ते तिकडे बघत नाही. या देशाच्या एकशे चाळीस करोड लोकांचा आशीर्वाद आपल्या मोदीजींच्या मागे आहे. मला तर आश्चर्य वाटतं. म्हणजे एका याच्यात देवेंद्रजी बोलले होते की आपल्याकडे जे विरोधक आहेत हे आपलं काम हलकं करतायत. मोदीजींच्या विरोधात बोलून नाही का? मी तर म्हणेन त्यांना त्यांनी सुद्धा बाबा मोदीजींचे आभार मानायला पाहिजे की मोदींचे वॅक्सिन घेतले नसते तर बोलले कसे असते? आणि त्याच्यामुळेच आज ते म्हणतायत जब आप सुबह उठते हो और चूल्हा जलाते हो गॅस चलाते हो तो उसमें कोयला डालते हो. कळतंय का तुम्हाला? कोण म्हणलं असं? काँग्रेसचे नेते म्हणतात त्यांना अजून हे माहीत नाही का कोळसा गॅसमध्ये टाकतात का चुलीमध्ये टाकतात? आणि ते म्हणतात की सकाळी तुम्ही उठता त्यावेळेला जब आप गॅस जलाते हो तो गॅस में आता काय म्हणावं याला?
चूल काय गॅस काय याच्याशी काही संबंध नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आपल्या नेतृत्वावरती बोललं जातं त्याला कडाडून विरोध तुम्ही आणि आम्ही केला पाहिजे हे मला तुम्हाला सांगायचंय.